गादीच्या ज्या गोष्टी असतात, चालवणाऱ्या परंपरा ज्या असतात, त्याच्यासाठी उत्तराधिकारी असेल, निवडण्याची प्रक्रिया असेल, नेमकी ही प्रक्रिया पार पडलेली आहे. नेमकी आता घटना जी असते गडाची ती नेमकी काय सांगते?
या ठिकाणी जो घटना असते म्हणजे कायदा असतो, हा धर्मदायाचा कायदा असतो आणि घटना म्हणजे परंपरेने त्या महंताने आपला उत्तराधिकारी निवडावा, तो ट्रस्टीच्या अनुमत घेऊन, ट्रस्टीचा विचार घेऊन, म्हणून आम्ही ट्रस्टी आणि आम्ही एकत्र बसलो, कोण अधि अधिकारी निवडायचा, म्हणून आम्ही घटनेप्रमाणे आम्ही त्या उत्तराधिकाऱ्याचं नाव पुकारलं आणि यांनासुद्धा मान्य झालं, त्यांनीसुद्धा सह्या केल्या आणि नगद नारायणाच्या पुण्यतिथीला हा विषय झाला, सर्व समाज होता, मान्य झाला, सर्वांनी काय असतील ती प्रक्रिया झाली. पण पुढं हे वादांग निर्माण झालं, काही चार दोन म्हणले आम्हाला ही मान्य नाही, मग त्याच दिवशी म्हणायचं हे आम्हाला मान्य नाही. मग आमचा आम्ही जे बोलू ते सत्य, तोच कायदा. मग घटनेत नियम आहे, महंत निवडील तो उत्तराधिकारी, मग आम्ही निवडला. मग तुम्हाला काय याच्यावर वादांग उठायचं तर उठू शकता, आम्ही काय सांगणार त्याच्यात.